जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या मुखातून पडणारा प्रत्येक शब्द हा अमृताहूनही गोड होता. माणसानं जीवन जगावं कसं आणि देवापर्यंत पोचावं कसं हे अभंगाच्या माध्यमातून आपल्याला ही गाथा लिहून ठेवली, म्हणजेच अमृताचा ठेवा. संत तुकाराम महाराजांचे ज्या वेळेला कीर्तनं चालायची मंदिरातून, त्यावेळेला हजारो लोक त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचे कीर्तन ऐकण्यासाठी यायचे. संत तुकाराम महाराजांची एवढी भक्ती मोठी होती, एकनिष्ठ भक्ती होती की संत तुकाराम महाराज झाडांच्या बरोबर बोलायचे, पशु पक्षी प्राण्यांच्या बरोबर बोलायचे. पशु पक्ष्यांना सुद्धा मोह आवरत नव्हता संत तुकाराम महाराजांचे अभंग ऐकण्याचा. एवढी अमृतवाणी गोड होती की संत तुकाराम महाराजांच्या तोंडातून पडलेला शब्द ऐकल्यानंतर एक चावणारा कुत्रा शांत झाला होता आणि हा कुत्रा नंतर हरिभक्त बनला. बघा पुढे विचार करा, एवढी भक्तीची ताकद, एवढी गोड वाणी संत तुकोबांची. काय आहे तो प्रसंग पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. छोटीशी माहिती परंतु शेवटपर्यंत नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, एकदा संत तुकाराम महाराज बिभरेच्या काठावरती स्नान करण्यासाठी निघाले होते. त्या नदीच्या काठाला एक कुत्रा त्या ठिकाणी आलेला होता. हा कुत्रा इतका भयंकर होता की माणूस दिसताच तो चावायचा पळत जाऊन. नदीच्या काठाच्या जवळ महाराज पोचणार इतक्याच काही त्या ठिकाणी लोक आली आणि संत तुकाराम महाराजांना सांगितलं, अहो महाराज, तुम्ही आज नदीकडे जाऊ नका आंघोळीला, त्या ठिकाणी एक चावणारा कुत्रा आलाय आणि तो इतका चावका आहे की तो माणसाला पाहताच धावत येतो आणि नरडीचा घोट घेतो, तुम्ही जाऊ नका महाराज. महाराजांनी त्या लोकांचं अजिबात ऐकलं नाही, सांगितलं. शांतपणे पुढे नदीच्या दिशेने महाराज चालत चालले. महाराजांच्या पावलांचा आवाज ऐकताच तो चावणारा कुत्रा, अहो कमरेला कुत्रा लागत होतं, जोरात वेगानं भू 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 करत धावत आलं. महाराज क्षणभर शांतपणे उभे राहिले आणि एक शांत नजर त्या कुत्र्यावरती टाकली. हा भुंकणारा कुत्रा क्षणार्धात महाराजांच्या जवळ येऊन तो शांत झाला आणि महाराज त्या कुत्र्याबरोबर बोलू लागले. बघा, का रे बाबा, मी तुझा काय अपराध केला, तू अशा पद्धतीने धावत आला. अहो संत तुकाराम महाराजांचे ते मवाळ शब्द, अमृतावणी गोड शब्द ऐकल्यानंतर तो कुत्रा एकदम शांत झाला आणि संत तुकाराम महाराजांचे तो पाय चाटू लागला. पुढे नंतर त्याने बघा कोणावरतीच आक्रमण केलं नाही. संत तुकाराम महाराज नंतर नदीवरती जाऊन स्नान करून आले आणि त्याच ठिकाणी बांधवांनो, नदी असल्यामुळे भरपूर चारा होता. त्या ठिकाणी धनगर मंडळी म्हणजेच मेंढपाळ बकरी चारत होते. महाराजांना भेटले आणि म्हणले, महाराज, हा कुत्रा या ठिकाणी आल्यापासून कुणी आंघोळीला नदीवरती येत नाही, तो चावतच होता येणाऱ्या व्यक्तीला, परंतु तुम्ही आल्यानंतर तो कुत्रा एकदम शांत झाला आणि आज तो कुत्रा कोणालाच चावला नाही. महाराज तुम्ही त्याला घेऊन जा. आणि बांधवांनो, संत तुकाराम महाराज त्या कुत्र्याला घेऊन गेले बघा घरी. म्हणजे विचार करा, हा कुत्रा सुद्धा संत तुकाराम महाराजांचे गोड शब्द ऐकून अमृताहुनी हरिभक्त झाला बघा. म्हणून प्राण्यांच्यावरती नक्की दया करा, पशु पक्षी प्राणी. हो, देव हा सगळ्यांच्या मध्ये बघा, सगळ्यांच्या हृदयामध्ये देव नाही अशी जागाच होऊ शकत नाही. पशु पक्षी प्राणी प्रत्येक जीवामध्ये ईश्वराचा अंश हा निश्चित आहे बघा. हे संत तुकाराम महाराजांनी आपल्याला दाखवून दिले बघा. या सृष्टीवरती प्रत्येकाचा अधिकार आहे बघा. या ठिकाणी जी पिकतंय, जे आहे त्याच्यावरती प्रत्येकाचा अधिकार आहे बघा, प्रत्येक जीवाचा अधिकार आहे. म्हणून आपण जे कमवतो, जे पिकवतो ते पशु पक्षी प्राण्यांना थोडंसं तरी त्यातला द्या तुम्ही, अधिकार आहे त्यांचा तो. तर बांधवांना, सुंदर असा प्रसंग हा संत तुकाराम महाराजांच्या जीवनातील आपल्याला जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला पण नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवीन माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी कमेंट द्या, कारण राम नामामध्ये फार मोठी ताकद आहे बघा. तुम्ही राम लिहिलं तरी तुम्हाला पुण्य प्राप्त होते बघा, एवढी ताकद आहे. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा, कारण स्वर्गाहूनही सुंदर आपल्या गावाची भूमी असती. जय हिंद, जय भारत.